गुढीपाडव्यापासून संपूर्ण राज्यभर अवकाळी पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलाय. तर राज्यात ऊन तापत असताना बेमोसमी पावसाचं संकट आहे. राज्यात वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह पाऊस होणार असल्यामुळे शेतकऱ्यांसमोर संकट निर्माण झालंय. हवामान विभागानं राज्यातील या चार जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट दिलाय. तर या चार जिल्ह्यांमध्ये जोरदार चक्रीवादळसह अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं दिली आहे. बातमी सविस्तर पाहूया. त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशा प्रकारच्या अपडेट्स या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. हवामान विभागानं वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा दिल्यामुळे रत्नागिरीत शेकडो मच्छीमारी बोटी किनाऱ्याला आलेल्या आहेत. दोन दिवस चक्रीवादळसह अवकाळी पावसाची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. या वाऱ्याचा खोल समुद्रातील मासेमारीवर परिणाम होणार आहे. यामुळे रत्नागिरी जिल्ह्यातील बहुतांश मच्छीमारी बोटी बंदरात उभे आहेत. हवामान विभागानं राज्यातील या चार जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट दिलाय. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि सांगली या जिल्ह्यांमध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडणार आहे. या भागात चाळीस किलोमीटर ताशी वेगानं वादळी वारे वाहणार आहेत. यामुळे कोकणात मासेमारी करणाऱ्यांच्या अडीच हजार बोटी किनाऱ्यावर आल्या आहेत. उत्तरेकडून येणाऱ्या वाऱ्यामुळे देशातील हवामानात सतत बदल होत आहे. महाराष्ट्रात दिवसा ऊन तापत आहे तर संध्याकाळी थंड वारे वाहत आहेत. दक्षिणेकडून येणाऱ्या वाऱ्यांचा वेग वाढलाय. दक्षिण भारतातील तामिळनाडूमध्ये, कर्नाटकमध्ये वादळी वाऱ्यासह अतिमुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलाय. या बदलाचा परिणाम महाराष्ट्रातही होणार आहे.